लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीचे नऊ दिवस उपवासासाठी काहीतरी चटपटीत तर हवंच. तर आजपासून आपण नवरात्री विशेष मस्त अशा फराळी रेसिपींना सुरुवात करणार आहोत. तर सर्व पहिली रेसिपी आपण तयार करणार आहोत मस्त असा खमंग आणि कुरकुरीत चिवड्याची रेसिपी. तर साबुदाण्याचा चिवडा तुम्ही खाल्लाच असेल, परंतु साबुदाण्याचा चिवडा खाऊन कंटाळा आला असेल तर थोडासा चेंज म्हणून हा चिवडा तुम्ही बनवू शकता. अगदी वेगळ्या पद्धतीने हा चिवडा तयार केलेला आहे. संपेपर्यंत हा जसाची तसा राहतो आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. खायला अतिशय भारी आहे, बनवायला तर त्यापेक्षा सोपं आहे. अगदी बघता क्षणी तुम्ही बनवायला घ्याल इतकी सोपी ही चिवड्याची रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. उपवासाचे पदार्थ म्हटलं की त्यामध्ये भगर किंवा साबुदाणा हा येतोच. तर या ठिकाणी एक कपभर एवढी मी भगर घेतलेली आहे, छान स्वच्छ करून घेतलेली आहे. तर आता ह्या भगरीचं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त असं बारीक पीठ आपण तयार करून घेऊया. आता नवरात्रीचा सीझन आहे, त्यामुळे तुम्हाला हे भगरीचं पीठ रेडीमेडसुद्धा मिळू शकतं, ते वापरलं तरीही चालेल. तर मस्त असं बारीक पीठ या ठिकाणी मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊया. थोडंसं जाडसर राहिलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. अगदी फाईन होत नाही एवढं मिक्सरमध्ये. जर तुम्ही गिरणीमधून दळून आणलं तर ते छान व्यवस्थित बारीक होतं. आता या ठिकाणी पुन्हा एकदा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. कच्चा साबुदाणा घेतलेला आहे, त्याचंही एकदम बारीक पीठ आपण तयार करून घेणार आहोत. किंवा तुम्हाला रेडीमेड साबुदाण्याचं पीठ मिळालं तर ते सुद्धा वापरू शकता. त्यानंतर कढाईमध्ये ज्या कपाने आपण भगर मोजून घेतलेली होती त्याच कपाने दीड कप पाणी घ्यायचं आहे. आता साईडला सुद्धा थोडंसं पाणी आपण गरम करून ठेवायचं आहे, कारण नंतर आपल्याला लागलं तर आपण ते यूज करू शकतो. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि एक चमचाभर यामध्ये मी साजूक तूप टाकत आहे. उपवासाला बनवत असल्यामुळे यामध्ये मी साजूक तूप वापरलेलं आहे किंवा शेंगदाण्याचं तेल वापरलं तरी चालेल. पाण्याला छान खळखळून उकळी आणायची. उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये आपण तयार केलेलं जे भगरीचं पीठ आहे ना ते यामध्ये मिक्स करायचं आहे. पाणी छान उकळलं, आता आपण यामध्ये जे भगरीचं पीठ आहे ते मिक्स करून घेऊया आणि गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. कमी गॅस करून हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मोठा गॅस ठेवू नका, नाहीतर आपलं जे पीठ आहे हे तळाशी लागण्याची शक्यता. हे पीठ शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, एक ते दीड मिनिटामध्ये हे छान असं शिजलं जातं. आता हे पीठ बरंचसं घट्ट दिसत असल्यामुळे मी साईडला थोडंसं पाणी गरम करून ठेवलेलंच होतं, कारण हे पीठ आपल्याला जास्त घट्ट ठेवायचं नाही, तर आपल्याला थोडंसं सैल असायला पाहिजे. जेव्हा आपण याची शेव तयार करू तेव्हा ही साच्यामध्ये भरल्याच्या नंतर एकदम आरामात त्याची शेव तेलामध्ये पडली पाहिजे. ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. साधारणतः पाव वाटीच्या आसपास यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे.
कारण भगर जास्त पाणी ॲब्झॉर्ब करते, त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी यामध्ये मिक्स करावं लागणार आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया आणि काही मिनिटांसाठी हे शिजवून घेऊया. सुरुवातीपासून आतापर्यंत दोन ते तीन मिनटं एवढा वेळ लागलेला आहे ही भगर शिजण्यासाठी. एकदम मस्त अशी शिजलेली आहे. याचं पीठ तुम्हाला दिसत असेल किती प्रमाणामध्ये हे सैल आहे. तर हे पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून आपण हे एका ताटामध्ये लगेच काढून घेऊया. तर ही उकड जी आहे ती आपण या ताटामध्ये काढून घेऊया आणि चमच्यानेच थोडीशी याची आपल्याला वाफ काढून द्यायची आहे. अगदी पूर्णपणे थंड करायची नाही, नाहीतर ही जी उकड आहे ना ही जास्त घट्ट होईल आणि आपली जी शेव आहे ना ती व्यवस्थित होणार नाही. जर अगदी थोडंसं कोमट झालं की लगेच आपण यामध्ये जे साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं होतं ते मिक्स करायचं आहे. आता जे साबुदाण्याचं पीठ आहे ते आपल्याला एकदाच न टाकता थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदाच टाकलं तर पिठाचाही अंदाज येणार नाही आणि पीठसुद्धा जास्त घट्ट होईल. तर आता चमच्याच्याच मदतीने हे साबुदाण्याचं पीठ आपण मिक्स करून घेऊया, कारण मिश्रण बरंचसं गरम आहे, हाताला भाजण्याची शक्यता असते. त्यासाठी चमच्यानेच आपण हे पीठ थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्याच्या नंतर आपण हे पीठ छान व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. थोडं थोडं थंड पाण्याचा हात लावायचा, थोडं थोडं थंड पाणी मिक्स करायचं आणि अगदी आपण मोदकांसाठीची जी उकड काढून मळतो मऊसूत तशी उकड आपल्याला ही मळून घ्यायची आहे. अगदी जास्त घट्ट ठेवू नका. सुरुवातीलाही सांगितलं आणि आता पुन्हा एकदा सांगते की ही जी उकड आहे, शेवसाठीचं जे पीठ आहे ते आपल्याला जास्त घट्ट ठेवायचं नाही, मीडियम ठेवायचं आहे आणि जास्त पातळ नाही. अगदी मोदकांसाठीची उकड जशी आपण लोण्यासारखी मऊसूत असते तसंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मस्त असा हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर साधंच पाणी आपण या ठिकाणी वापरलेलं आहे, गरम पाणी या ठिकाणी वापरलेलं नाही. तर थोडं थोडं थंड पाणी घेऊन मस्त अशी ही आता उकड मळून घेऊया. तर आपली जी उकड आहे ती एकदम मस्त अशी मळून तयार झालेली आहे. जे पीठ आहे हे तयार झालेलं आहे. हे पीठ आपल्याला भिजत ठेवण्याची अजिबात गरज नाही. तयार झालेल्या पिठापासून लगेचच आता शेव बनवून घेऊया. तर या ठिकाणी मी शेवचा साचा घेतलेला आहे, जो आपण चकलीसाठीचा साचा घेतो ना तोच साचा घेतलेला आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला शेवची जी प्लेट आहे ती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर चमचाभर शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे किंवा तूप लावू शकता, म्हणजे जेणेकरून आपलं जे मिश्रण आहे हे साच्याला आतून चिकटणार नाही. आणि आता हे पीठ आपण लगेचच मळून घेतलेलं असल्यामुळे आपल्याला हे जास्त मळत बसावं लागणार नाही. परंतु जेव्हा दुसऱ्या वेळेला तुम्ही साच्यामध्ये हे पीठ भरणार असाल तेव्हा हाताला थोडंसं पाणी लावायचं, हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आणि त्यानंतरच साच्यामध्ये भरायचं आहे. कारण जशी जशी भगर थंड होत जाते तसं तसं हे पीठ कडक होत जातं, घट्ट होत जातं. त्यानंतर ते आपल्याला शेव पाडण्यासाठी थोडंसं जड जाऊ शकतं. त्यासाठी आपल्याला हे पीठ दुसऱ्यांदा जेव्हा साच्यामध्ये भरू तेव्हा हाताला थोडंसं पाणी लावून मळून घ्यायचं आणि त्यानंतर शेवच्या साच्यामध्ये भरून शेव पाडायची आहे. तर या ठिकाणी तेलसुद्धा मीडियम गरम करून घेतलेलं आहे, जास्त कडकडीत नसावं. मीडियम गरम तेलामध्ये आपण ही मस्त अशी शेव तयार करून घेणार आहोत. आणि अगदी जास्त डार्क रंगावर आपल्याला ही शेव अजिबात तळायची नाही, तळायलाही जास्त वेळ लागत नाही. एक ते दीड मिनिटामध्ये ही छान मस्त अशी कुरकुरीत तळून होते. फक्त गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती अगदी ज्या शेवचे बुडबुडे आहे हे संपेपर्यंत, कमी होईपर्यंत आपल्याला ही तेलामध्ये तळून घ्यायची आहे. ही तळली गेली की आपोआपच तेलाच्या वर येते. तर शेव आपली तळून झालेली आहे, लगेचच काढून घेऊया. सेम पद्धतीने आपण आता बाकीची राहिलेली सुद्धा जी शेव आहे ती तयार करून घेऊया. तर शेव पहा काय मस्त अशी पांढरी शुभ्र आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. सर्व शेव मी सेम पद्धतीने बनवून घेतलेली आहे. आता ही तयार झालेली शेव आपण चुरून घेऊया. त्यावरून तुम्हाला समजेल की आपली जी शेव आहे ही मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. अगदी हा चिवडा तुम्ही बनवून महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी ही चिवड्याची रेसिपी आहे आणि एकदम नवी आणि वेगळी आहे. जर कोणी ही चिवड्याची रेसिपी पहिल्यांदा बनवलेली असेल तर त्यांनीसुद्धा मला पटापट कमेंट करून सांगा आणि ज्यांनी पहिल्यांदाच ही रेसिपी पाहिली असेल तर लगेचच बनवायला घ्या आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. लगेचच आता ह्या शेवचा आपण चिवडा तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊया. तर हा उपवासाचा चिवडा असल्यामुळे यामध्ये जास्त काही पदार्थ आपण वापरणार नाही आहोत. फक्त शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट, हिरवी मिरची टाकून आपण हा चिवडा तयार करणार आहोत. तर शेंगदाणे आपले छान कुरकुरीत झालेले आहे. लगेचच यामध्ये काही ड्रायफ्रूट तळून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता किंवा मनुके आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर हे ड्रायफ्रूटसुद्धा छान मस्त असे गोल्डन ब्राऊन झालेले आहे. आता हे काढून घेऊया आणि इथे हिरवी मिरची टाकून घेऊया. फक्त हिरवी मिरची तळत असताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की ही हिरवी मिरची अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे, कारण ही थोडीशी जरी ओलसर राहिली तर आपला जो चिवडा आहे हा सादळण्याची शक्यता असते. त्यासाठी मिरची कुरकुरीत तळून घ्यायची, मगच टाकायची आहे. जर तुम्हाला इथं हिरवी मिरची टाकायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही सुक्या लाल मिरच्या कापूनसुद्धा यामध्ये टाकू शकता किंवा सुक्या लाल मिरचीची पावडर बनवून तुम्ही यामध्ये टाकू शकता. तळलेले सर्व जिन्नस मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर दोन चमचे आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर इथे तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. लगेचच चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. हा चिवडा आपण उपवासाला बनवत असल्यामुळे यामध्ये जास्त काही साहित्य आपण टाकणार नाही आहोत. जर तुम्ही असं रेग्युलर खाण्यासाठी बनवणार असेल तर यामध्ये आमचूर पावडर किंवा चाट मसाला तुम्हाला यामध्ये घालायचा असेल तर टाकू शकता किंवा कढीपत्तासुद्धा तळून यामध्ये घालू शकता. तयार केलेली जी शेव आहे ती आता ह्या मिक्सिंग बाउलमध्ये टाकून मिक्स करून घेऊया. तर इथे आपला मस्त असा नवरात्री स्पेशल कुरकुरीत आणि एकदम नवीन पद्धतीचा हा चिवडा तयार झालेला आहे. सर्वात शेवटी आपण आता तळलेली जी हिरवी मिरची आहे ती टाकून घेऊया.
आणि हा चिवडा पुन्हा एकदा छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तयार झालेला जो चिवडा आहे तो तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून अगदी महिना ते दोन महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. अगदी संपेपर्यंत हा जो चिवडा आहे मस्त असा कुरकुरीतच राहतो, अजिबात सादळत नाही. फक्त आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवत असताना व्यवस्थित एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे हा जसाची तसा राहील. तर चिवडा आपला तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही चिवड्याची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लगेचच बनवायला घ्या आणि बनवून कसा झाला ते मला नक्की कळवा. तर हा चिवडा किती कुरकुरीत झालेला आहे तुम्हाला इथे दिसतच असेल. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर या रेसिपीची लिंक जरूर शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे दिलेले बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.